सोन्याचं, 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 सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत.
श्री साईबाबा संस्थान वाहन विभाग कर्मचारी गणेशोत्सव मंडळ आयोजित वाहन विभागाचा राजा श्री गणेशाची मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणूक पार पडली आहे. सालाबादप्रमाणे या 26व्या वर्षी अतिशय उत्साहात श्री गणेशाची स्थापना उपमुख्य कार्यकारी तथा प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले यांच्या हस्ते करून गेले 4 दिवस भजन कीर्तन करून आणि धार्मिक कार्यक्रम घेऊन दिनांक 31/8/2025 रोजी श्री गणरायाची सत्यनारायण पूजा आणि अल्प उपहार करून भजनी मंडळ व पारंपरिक वाद्य वाजवीत अतिशय भक्तिमय वातावरणात गणरायाचं विसर्जन करण्यात आलंय. या सर्व कार्यक्रमासाठी वाहन विभाग कर्मचारी यांनी अतिशय मनोभावे परिश्रम घेतले आहे. प्रत्येक मंडळानं अशाच प्रकारे गुलाल न उधळता, कर्कश आवाज न करता, वातावरणाची काळजी घेऊन आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करावे, असा अनोखा संदेशही या विसर्जन मिरवणुकीत दिसून आलाय.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.